नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज PM किसान योजनेबद्दलची एक नवीन अपडेट आलेलं आहे, ते म्हणजे कागदपत्र आहे. आता नवीन कागदपत्रे तुम्हाला द्यावे लागणार आहेत, त्याबद्दल शासनाचं परिपत्र निघालेलं आहे, ते परिपत्र पण आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, यासाठी तुम्हाला हे कागदपत्रे द्यावे लागतील आणि तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. तर कुठले कागदपत्र लागणार आहे ते आता आपण बघूयात. आणि हो मंडळी, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील.
तर मंडळी, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने PM Kisan Yojana याचं आता हे पत्र निघालेलं आहे, हे महाराष्ट्र शासनाचं आहे. यामध्ये सर्वप्रथम स्वयं नोंदणीकृत लाभार्थी अर्जाची कार्यपद्धती काय असणार आहे? तर मंडळी, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजे PM Kisan Yojana नवीन स्वयं नोंदणी करणाऱ्या लाभार्थ्याची सूचित करण्यात येते की नवीन जे नोंदणी करतात त्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करताना काही खालील कागदपत्रे तुम्हाला अपलोड करणार लागणार आहेत. ते कागदपत्रे आता आपण बघूया. तर मंडळी, सर्वप्रथम आहे यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत स्वयं नोंदणी करणाऱ्याला जे कागदपत्रे लागणार आहेत ते म्हणजे मागील 3 महिन्यातील डिजिटल तलाठी चा सहीचा 7/12, म्हणजे डिजिटल तुमच्या तलाट्याच्या सहीचा 7/12 एक लागणार आहे. त्याचबरोबर दुसरं, जमीन नोंदणीची फेरफार म्हणजेच लाभार्थीचे नाव जमीन धारण म्हणजे 1/2/2019 पूर्वीचे असणे आवश्यक आहे, म्हणजे त्याच्या पूर्वीचे तुमच्या फेरफार नाव असणे खूप गरजेचं आहे. त्याच वेळी ते अपवाद वारस हक्काने आलेली जमीन हस्तांतरण पण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तिसरं जे आहे ते वारस नोंद फेरफारवर मयत दिनांक 1/2/2019 नंतरची असल्याची याचं नावावरून वारसाने जमीन आलेली त्याचे नाव जमीन आलेले किंवा असलेले फेरफारे सोबत जोडावे, म्हणजे तुमच्या 2019 नंतर जर फेरफार जोडलेला असेल तर तो पण त्याला चालेल. त्यानंतर आहे पती पत्नी व 18 वर्ष खालील अपत्याचे आधार कार्ड सर्व एकाच पानावर स्कॅन करावीत, म्हणजे तुमच्या पती पत्नीचे तुमच्या मुलांचे जे आधार कार्ड आहेत ते एकाच स्कॅनवर त्याचे झेरॉक्स करून त्याला अपलोड करावेत. आता यानंतर लाभार्थी अपात्रते मागे घेण्याचे कार्यपद्धती म्हणजेच अपात्र मागे घेण्याचे विविध नमुन्यातील अर्ज लागणार आहेत. ते म्हणजे लाभार्थीची पोर्टलवरील स्टेटस प्रिंट, त्याचबरोबर आधार कार्ड बरोबर पती पत्नी व 18 वर्षाचे असतील अपत्ये, त्याचबरोबर परिष्ठ व कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेले, त्याचबरोबर नवीन 7/12 व 8 उतारा, तसं डिजिटल तलाठीचा सहीचा 7/12 लागणार आहे. त्याचबरोबर वरील प्रमाणे जमीन नोंदणीची फेरफार, वारस नोंदीचा फेरफार पण आणि वरील सर्व अपात्र मागे घेण्याचे कागदपत्रे 2 प्रति तालुका कृषी अधिकाऱ्यालयात सादर करावेत, म्हणजे तुमच्या तालुक्याच्या कृषी तिथे जाऊन हे सादर करावेत. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार आहे. आणि जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुमच्या गावच्या जो कृषी सहाय्यक आहे त्याच्याकडे जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता. ते यातलं तुम्हाला अजून नवीन कार्यपद्धती काय अपडेट येतो तो व्यवस्थितपणे सांगू शकेल. तर मंडळी हे होतं आता PM किसान योजनेसंदर्भातलं छोटंसं नवीन अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.